सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीबाबत महत्त्वपूर्ण अशी अपडेट समोर येत असून 2% महागाई भत्ता हा वाढविण्यात आला आहे. त्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी चांगली बातमी. केंद्रीय मंत्रिमंडळाने महागाई भत्ता वाढविला. केंद्रीय मंत्रिमंडळाने शुक्रवारी केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना चांगली बातमी दिली आहे. केंद्रीय कर्मचारी ज्या निर्णयाच्या प्रतीक्षेत होते तो निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतला आहे. केंद्र सरकारच्या पेन्शनधारक आणि कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढविण्यात आला आहे. हा महागाई भत्ता 2% वाढविण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. यामुळे आता केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक यांचा महागाई भत्ता 53% 55% इतका झाला आहे. सातव्या वेतन आयोगानुसार ही वाढ कर्मचाऱ्यांना देण्यात येणार आहे आणि ही वाढलेली महागाई भत्त्याची रक्कम जानेवारी 2025 पासून कर्मचाऱ्यांना लागू असणार आहे आणि त्याचा फरक सुद्धा कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. या धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा वाढविण्यात यावा व फरक देण्यात यावा ही मागणी आता पुढे येत आहे. धन्यवाद.